मित्रांनो, काल मुंबईमध्ये जाहीर पत्रकार परिषदेच्या नावाखाली एक जाहीर सभा झाली. आता जाहीर पत्रकार परिषद काय असतं हे मला माहीत नाही. मी जवळपास वीस बावीस वर्ष जर्नलिझममध्ये आहे, पण आजपर्यंत मला हे माहीत नाही की जाहीर पत्रकार परिषद म्हणजे काय प्रकार असतो. आणि आज काल जे झालं त्याच्यातही काही खूप ग्रेट घडलं असं नाही आहे. ती पूर्णपणे राजकीय सभा होती. ती कव्हर करायला काही पत्रकारांना बोलवलं होतं. फरक फक्त एवढाच होता की ती सभा संपल्यावर पत्रकारांनी काही प्रश्न विचारले, याच्यापेक्षा त्याच्यात वेगळं काही झालं नाही. त्या जाहीर सभेमध्ये पूर्ण वेळ जो उठला, ज्यांनी भाषण केलं त्यांनी फक्त सरकारला शिव्या दिल्या, Eknath शिंदेंना शिव्या दिल्या, माजी राज्यपाल भगतसिंग कोश्यारींना शिव्या दिल्या. जो आठवला, ज्याचं नाव आठवलं त्याला शिव्या देत होते सगळे. बरं, राज्यपालांना शिव्या कोण देत होतं? तर संविधान कार्यकर्ते म्हणवणारे, म्हणजे जे लोकशाही वाचवायसाठी प्रयत्न करू राहिले, वेळ पडली तर आपलं जीव आयुष्याचं बलिदान द्यायला तयार आहे लोकस लो लोकशाहीसाठी, संविधानासाठी, ते वकील Asim Sarode. पूर्ण वेळ रडारड चालू होती. आम्ही सगळे कागदपत्र निवडणूक आयोगाला दिलेले आहे, आम्ही सगळे नियम पाळलेले आहे, आम्ही काहीच चुकीचं केलेलं नाही आहे, आमच्याकडे सगळे पुरावे आहे, पण आमचं कोणी ऐकलंच नाही आणि हे जे काही झालं ते ठरवून आमच्या विरुद्ध हा निकाल दिला गेलेला आहे. हा निकाल म्हणजे नार्वेकरांनी जो निकाल दिला, राहुल नार्वेकरांनी, तो म्हणजे लोकशाहीचा खून आहे, हे आहे, ते आहे, काय विचारू नका, काय बडबड चालू होती. कार्यक्रम म्हणजे काय आहे? ते शाळेतले पोरं राहतात ना, रडकू रडके पोरं जे राहतात शाळेतले, जे प्रत्येक गोष्टीवर रडत राहतात, ते रडके पोरं एकत्र जमा करून त्यांना ते रडारड करायचा कार्यक्रम होता. पण या सगळ्यांची चिरफाड त्याच्यानंतर मिली राहुल नार्वेकरांनी जी केली का बस रे बस. आज मी याच विषयावर बोलणार आहे. नमस्कार, मी AshwinAghor, तुम्ही बघून राहिले Ghanghor. मित्रांनो, काल त्या जाहीर सभेमध्ये शिवसेनेची बाजू मांडायला, म्हणजे शिल्लक सेनेची, सॉरी, होतं ॲडव्होकेट Asim Sarode. आता त्यांचं असं म्हणणं पडलं की बा सुप्रीम कोर्टाने नार्वेकरांना सांगितलं होतं की कायद्याचा विचार करा आणि त्या सोळा आमदारांना अपात्र करा. मी ती सुप्रीम कोर्टाची ऑर्डर वाचली, कुठे तसं लिहिलेलं नाही आहे त्याच्यामध्ये का त्यांना अपात्र करा. असा आदेश कसा काय सुप्रीम कोर्ट देऊ शकते, हा माझ्यासमोर पडलेला मोठा प्रश्न आहे. पण जाऊ द्या, आता सरोदे म्हणून राहिले ना, ऐकून घेतलं सगळ्यांनी, कोणी हा प्रश्न नाही विचारला. पत्रकारांनी पण नंतर हा प्रश्न त्यांना विचारला नाही की बा तुम्ही असंच म्हणाले, कुठे लिहिलेलं आहे? तुम्ही भाषणामध्ये तर मार हे पान नंबर हे पॅरेग्राफ नंबर ते कोट करून वाचून दाखवत होते.
हे कुठे लिहिलेलं आहे ते वाचून दाखवलं का? नाही दाखवलं. आणि कोणी विचारलंही नाही पत्रकारांनी की आम्हाला दाखवा बा कुठं लिहून ठेवलं आहे तर. हे सगळं झाल्यावर विधानसभेच्या अध्यक्षांचा टेक्निकल एक मुद्दा त्यांनी काढला किंवा विधानसभेचे अध्यक्ष झाले कोणी आमदार की मग त्याचा राजीनामा द्यावा लागतो, ही मॉरल हे आहे. पण यांनी राजीनामा दिला नाही. पक्षाचा राजीनामा का नाही दिला? हे अजूनही भाजपसाठीच काम करू राहिले. आणि माजी राज्यपाल भ भगतसिंग कोश्यारी त्यांनी म्हणे ते सरकार लोकशाही नि म्हणजे लोकशाहीने निवडून आलेलं सरकारसाठी त्यांनी मदत केली. फालतू माणूस भगतसिंग कोश्यारी. लोकशाही म्हणजे लोकशाही सरकार होतं महाविकास आघाडीचं, लोकशाही मार्गाने निवडून आलं होतं. म्हणजे कमॉन, लोक लोकशाही मार्गाने आपण काय बोलून राहिलो याचा काही विचार विचार तर नाहीच केला काही. मतदारांच्या पाठीत खंजीर खुपसणं म्हणजे लोकशाही नाही. मतदारांनी जो कौल दिलेला आहे तो लाथाडून आपल्याला पाहिजे ते कडबोळं सरकार बनवणं म्हणजे लोकशाही नाही. असीम सरोदेंनी कायदेशीर बाजू समजावून सांगतो असं म्हणत राजकीय भाषण कधी सुरू केलं हे त्यांचं त्यांनाच समजलं नसल. मग त्याच्यानंतर आले अनिल परब, ते म्हणाले की बा निवडणूक आयोगाला आम्ही सगळे कागदपत्र दिलेले आहे, सगळं दिलेलं आहे आणि आयोगाला जे कागदपत्र दिले ते आयोगाची ॲक्नॉलेजमेंट आहे आमच्याकडे, स्टॅम्प आहे, तारीख आहे, ही बघा तारीख याच्यावरची. जे दाखवलं तो एक कागदांचा बंच होता, त्याच्यावरती ॲक्नॉलेजमेंटचा स्टॅम्प होता. या तारखेला मिळालं निवडणूक आयोगाकडनं, तो दिला होता निवडणूक आयोगाने. पण त्या काग जे कागद दाखवून राहिले त्याच्यात काय लिहिलेलं आहे हे कोण सांगणार? हे नाही सांगायचं. आम्ही घटना दिली, आम्ही घटनेची कॉपी दिली, आम्ही जी सुधारित घटना होती ती दिली, पण ह्यांनी काही आमचं ऐकलं नाही. जे कागद दिले तुम्ही, जे दाखवून राहिले, जे झलकवून राहिले तुम्ही तिथे स्क्रीनवर मोठ्या, त्याच्यात काय लिहिलेलं आहे त्याची कॉपी त्या पत्रकारांना दिली का तिथे बसलेल्या? काही नाही. हे सगळे जे कागद आहे जे राहुल अनिल परब झलकावत होते त्या प जाहीर सभेमध्ये, ते सगळे नार्वेकरांनी वाचून दाखवले. त्याच्यामध्ये काय ते व्हिडिओ व्हिडिओ पण दाखवले की पक्षांतर्गत निवडणूक झाली, दोनदा झाली, तेराला झाली, मग अठराला झाली. मान्य आहे ना, निवडणूक झाली मान्य आहे, ते कोणी डिनाय करू राहिलं का? नाही. पण घटना, ज्या घटनेच्या आधारावर तुम्ही म्हणता की आम्ही निवडणूक घेतली, ती घटना कुठं आहे?
आणि जे कागद तुम्ही झलकावून राहिले त्याच्यामध्ये काय लिहिलेलं आहे का आम्ही निवड म्हणजे निवडणुकीचे डिटेल्स ते त्याच्यामध्ये लिहिलेले आहे. घटनेची कॉपी देतोय असं तुम्ही कुठे लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये? राष्ट्रीय कार्यकारिणीची मीटिंग कधी झाली, कशी झाली, कोण कोण होते, उमेदवार किती होते, रिटर्निंग ऑफिसर कोण होतं, निवडणूक आम्ही कशी घेतली, कोणी क- कोणाला मतदान केलं वगैरे हे सगळं सांगितलं. पण जे कागद दिले निवडणूक आयोगाला त्याच्यामध्ये जुनी घटना दिली, मग न नवीन घटना दिली, असं कुठेच लिहिलेलं नाही आहे. हे सगळं नार्वेकरांनी वाचून दाखवलं. जर तुमची केसच इतकी लूज असेल तर तुम्ही जिंकणार कसे काय? आता निवडणूक आयोगाने त्यांच्याकडे जे कागदपत्र होते त्याच्या आधारावरती निकाल दिला, निवडणूकच्या घटनेच्या आधारावरती निकाल दिला. त्याच्यानंतर काही घटना त्या घटनेची कॉपी निवडणूक आयोगाला दिली नाही. नार्वेकरांनी निवडणूक आयोगाकडून शिवसेनेने जे कागद जमा केले, सबमिट केले ते सगळे मागवले. त्याच्यामध्ये घटनेची कॉपी मागवली, त्याच्यामध्ये सुद्धा नार्वेकरांना लेटेस्ट घटना नाही मिळाली. जे कागद नार्वेकरांना मिळाले, जे पुरावे नार्वेकरांना निवडणूक आयोगाकडनं मिळाले त्याच्यावरती त्यांनी निर्णय दिला आणि तो यांना पटला नाही. त्याच कागदपत्रांच्या आधारावर निवडणूक आयोगाने निर्णय दिला. तेव्हा त्यांनी काय केलं, Shiv Sena हे नाव आणि धनुष्यबाण चिन्ह कोणाला दिलं? Eknath Shinde. ज्या कागदपत्रांच्या आधारावर निवडणूक आयोगाने निकाल दिला त्याच कागदपत्रांच्या आधारावर ती नार्वेकरांना द्यायचा होता. मग वेगळा निकाल कसा काय येणार आहे त्याच्यामध्ये? आणि कालच्या सध्या जाहीर सभेमध्ये जितक्या जोरात शिल्लक सेनेचे नेते रडारड करत होते ना, ते पाहिलं तर एक गोष्ट पक्की आहे बॉस, शिल्लक सेना आणि Uddhav Thackeray हे पुन्हा एकदा लोकांवर म्हणजे त्यांचे जे समर्थक आहे त्यांच्यावर इमोशनल अत्याचार करू राहिले. दोन तीन तास जो काही तो कार्यक्रम चालू होता फक्त रडारड केली. पक्षाची सभा घेतली, आम्हीच कसे बरोबर आहे, आमच्यावर कसा अन्याय झालेला आहे, निवडणूक आयोगाने आमच्यावर अन्याय केला, नार्वेकरांनी आमच्यावर अन्याय केला, कोश्यारींनी आमच्यावर अन्याय केला, हेच पुन्हा रडगाणं गायले आणि संपते सगळं झाल्यावरती फक्त दहा प्रश्न घेतले. आणि हे सगळं करायला वकील पण असे पकडले की ज्यांना याच केसमध्ये सुप्रीम कोर्टाने एका मिनिटात फुटवलं होतं. गेले होते मारे तिथे इंटरव्हेन करायला लोकांच्या बाबसमोर, म्हणजे मतदारांचा रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून मी पिटिशन फाईल करतो. सुप्रीम कोर्टाने विचारलं काय म्हणणं आहे तुमचं, म्हणे नाही मैं हम we are supporting Kapil Sibal. Okay, give your documents to Kapil Sibal, he will look into it, चलो घर जाओ. झालं, ऐकून नाही घेतलं राजीव तुमचं सुप्रीम कोर्टाने, आणि तुम्ही आता इथे येऊन ज्ञान वाटून राहिले.
का सुप्रीम कोर्टात असं राहते आणि सुप्रीम कोर्टात तसं राहते आणि सुप आम्ही हे केलं आणि आम्ही ते केलं, निवडणूक आयोगाने हे करायला पाहिजे होतं, नार्वेकरांनी हे करायला पाहिजे होतं. आम्ही म्हणतो म्हणून हे सगळं खरं आहे, आम्ही म्हणून राहिलो ना म्हणून आमचे पुरावे तुम्ही मान्य करा, दुसरा जे काही म्हणून राहिला ते साफ खोटं आहे. असा एक यांचा नेहमीप्रमाणे ॲटिट्यूड होता. असीम सरोदेंनी जे भाषण केलं त्या पूर्ण भाषणामध्ये भगतसिंग कोश्यारी कसा फालतू माणूस आहे, त्यांना फालतू म्हणण्याच्या चक्करमध्ये आपणच किती फालतू आहोत हे त्यांनी दाखवून दिलं. मुळात महाविकास आघाडीचं सरकार लोकशाही पद्धतीने आलं होतं हा दावाच चुकीचा आहे आणि ते सरकार पडलं तर त्याची जबाबदारी कोश्यारींची, ते पाडलं कोश्यारींनी. अरे तुम्हाला समजलं नाही राजे हो, तुमच्या नाका घालून तुमचे चाळीस आमदार गेले आणि सरकार गेलं, झोपले होते तुम्ही घरी. आणि हे लोक उठता बसता लोकशाहीच्या नावाने, घटनेच्या नावाने गळे काढत असतात, पण राज्यपालांवर इतक्या खालच्या लेवलची टीका करतात की यांच्या इंटेन्शन्सवर कधी कधी डाऊट येतो. यांना खरोखर लोकशाही वाचवायची आहे का आपली दुकानदारी वाचवायची आहे? हे लोक जे स्वतःला पुरोगामी, देशभक्त वगैरे म्हणत, Uddhav Thackeray म्हणून सध्या हेच म्हणून आले की आम्ही देशभक्त आहे, लोकशाही वाचवायची आहे म्हणून आम्ही इंडिया अलायन्समध्ये गेलो आहे. हे सगळे लोक किती बोगस आहे याचा हा सज्जड पुरावा आहे. उद्धव ठाकरेंची जाहीर सभा झाली, जाहीर पत्रकार परिषद म्हणतात त्याला, पण ती जाहीर सभाच होती. आणि त्याच्यानंतर राहुल नार्वेकरांची पत्रकार परिषद झाली. याच्यामध्ये बेसिक फरक काय होता? विषय दोघांचा सेम होता. बेसिक फरक हा होता की ठाकरेंनी फक्त कागद दाखवले, निवडणूक आयोगाची ॲक्नॉलेजमेंट दाखवली, तो स्टॅम्प दाखवला, त्याच्यावरची तारीख दाखवली. पण राहुल नार्वेकरांनी ते कागदात, त्या कागदांवर काय लिहिलेलं आहे ते वाचून दाखवलं. अनिल परबांनी जे कागद दाखवले त्याच्यावर शिल्लक सैनिकांनी विश्वास ठेवला तर एक वेळा आपण समजू शकतो, पण जाहीर पत्रकार परिषदेमध्ये, जाहीर सभेमध्ये जे पत्रकार बोलवले होते त्याच्यापैकी एकानी पण हे विचारलं नाही की त्या कागदांवर काय, कागदात काय लिहिलेलं आहे, तुम्ही काय कळवलं आहे आयोगाला, त्याची कॉपी द्या. कोणी काही प्रश्न विचारला नाही. साहेब सांगू राहिले ना, झालं तर मग विषय संपला. साहेबांनी म्हटलं ना, संपला विषय. ही सभा झाली, मग सगळे चहा बिस्किट नाचायला लागले, आमचे साहेब किती ग्रेट, आमचे साहेब किती महान, नार्वेकरांची चिरफाड केली, नार्वेकरांचा एक एक मुद्दा, सरोदेंची एक एक चिरफाड, उद्धवनी केला नार्वेकरांचा पर्दाफाश. काय म्हणजे विचारू नका.
कालची ती पत्रकार सभा बघून मला असं वाटून राहिलं का इतका मोठा फटका बसला, पक्ष हातातून गेला, चिन्ह हातातून गेलं, हातात धुपाटणं राहिलं, पण Uddhav Thackeray काही सुधरून नाही राहिले. अजूनही आपलं ते खाजगी दुकान असल्यासारखा ते पक्ष चालवून राहिले. अनिल परब दरवेळेस मागे एका टी व्हीच्या कार्यक्रमात गेले, कागद नाचवत होते फक्त, आम्ही हे दिलं, आम्ही हे दिलं, आम्ही हे दिलं, पण ते काय लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये ते वाचून नाही दाखवत, नुसतं कागद नाचवतात, तारीख दाखवतात स्टॅम्पची, वाचून नाही दाखवत. जर तुम्ही खरंच दिलेलं आहे तर तुम्ही वाचून दाखवा, लोकांना कळेल बरोबर की तुम्ही काय पाठवलं आहे आणि काय नाही पाठवलं आहे ते. मीडियामध्ये जे बोलतात ते ॲफिडेव्हिटवर लिहायला काय होते, ते ॲफिडेव्हिटवर लिहा आणि फाय सबमिट करा ना कोर्टामध्ये, मग बघू काय करायचं ते, कोर्ट बघेल काय करायचं ते. उद्धव ठाकरेंचा हाच प्रॉब्लेम आहे. यांनी काय केलं, घटना दुरुस्ती तर केली पण आयोगाला त्याची कॉपी काही पाठवली नाही. आज सांगून राहिले का आयोग खोटं बोलून राहिला, आम्ही तर सगळं दिलेलं आहे. नार्वेकर खोटं बोलून राहिले, मुद्दाम आमच्या विरुद्ध निर्णय देऊन राहिले. कसं असतं माहिती आहे का, मुळात कुठलीही संवैधानिक संस्था असं करत नाही. जर कागदपत्र दिलेले आहेत तर ते सगळे कागदपत्र कन्सिडर होतात आणि त्याच्यानुसार निर्णय दिला जातो. नाहीतर तिथे बसलेले लोक त्यांना एवढी माहीत समज समजणार नाही का की आपण जर खोटं बोललो, आपण जर म्हटलं की आमच्याकडे कागदच आले नाही आहे, तर समोरचा माणूस ती प्रोड्यूस करेल त्याची कॉपी, मग आपली किरकिरी होईल, सुप्रीम कोर्ट एका मिनिटात तुमचा निर्णय फिरवेल, रद्द करेल, तुम्ही आत्तापर्यंत जे निर्णय दिले सगळ्यांची स्क्रुटिनी लावेल. एवढं पण समजत नाही का या लोकांना? निवडणूक आयोगामध्ये बसलेले अधिकारी शिल्लक सेनेचे कार्यकर्ते नाही ना भाऊ, ते काहीतरी आहे त्यांच्यात म्हणून तिथे बसलेले आहे ते. त्याच्यामुळे हा आरोप करणं याला काहीही अर्थ नाही आहे. आणि जर तुम्हाला असं वाटते ना की तुम्ही चूक नाही केली, मग जा कोर्टात, हायकोर्टात जा, तिथे तुमची बाजू मांडा, निर्णयाची वाट बघा. सुप्रीम कोर्टात जा, तिथे तुमच्या तुमच्या बाजूने निर्णय लागेल जर तुम्ही काहीच चुकीचं केलेलं नाही तर. जर निवडणूक आयोग चुकीचा आहे तर तुम्ही जी केस फाईल केलेली आहे निवडणूक आयोगाच्या विरोधात, चिन्ह आणि नाव शिंदेंना दिलं म्हणून, त्याचं हिअरिंग काऊन नाही होऊन राहिलं अजून? ते तुमच्या बाजूने काऊन नाही गेलं त्याचा निर्णय? हा कधी विचार केला आहे का? आपण एवढी मोठी केस केलेली आहे, आपण एवढे मोठे आरोप केलेले आहे, हिअरिंगच नाही होऊन राहिलं.
कसं राहते माहिती आहे का, राजकारणामध्ये चहा बिस्किटच्या भरोश्यावर जास्त उडायचं नसते. हे लोक जे आहे ना चहा बिस्किटवाले, कधी तोंडावर आपटवतील काही समजणार नाही. सगळे लोक आपले गुलाम आहे, आपण जसं म्हणू तसंच सगळ्यांनी वागलं पाहिजे. मग ते राज्यपाल असो का विधानसभेचे अध्यक्ष असो का निवडणूक आयोग असो, ही जी यांची मेंटॅलिटी आहे ना, त्याच्यामुळे ही वेळ त्यांच्यावरती आलेली आहे. मित्रांनो, आता इथेच थांबतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, मित्रपरिचितांसोबत शेअर करा आणि Ghanghor चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.